तर अशी कुठली रेसिपी आहे का जे फक्त पाच मिनिटात बनते आणि एक महिना टिकून राहते? तर आहे ना हे स्नॅक्सची रेसिपी. तर बनवून बघा हे चना कोल्हीवडाची रेसिपी, तुम्हालाही नक्की आवडेल. खूप चटपटी रेसिपी आहे. तर चला मग सुरू करूया आजची व्हिडिओ.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता इथं भिजू घातले होते बघा, हे मोठं हरभरे पांढरे, तर छान असे भिजले ते, रातभर भिजू घातले होते, मस्त असं भिजले ते. आता इथं घेतलाय कुकर आणि हरभरे बी मस्त असं धुवून घेतले ते. हरभरे भिजू घातलं होतं मी, वर ठेवले बघा कुकर. आता त्याच्यात ना ओके एकच बारकं ग्लास पाणी ओतूया, हलवून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया. टाकले बघा, आता हलवून घेऊया जरा आणि एकच शिटी देऊया. आपली शिटी चे गेलेली आहे बघा. चणे बी खूप छान शिजलेत आपले, मस्त शिजलेले आहेत. आता एक बाउल घेतलाय बघा, त्याच्यात ओतूया तेल थोडंसं बाउलमध्ये. त्याच्यात टाकूया एक चमचा लाल तिखट, थोडासा मिक्स मसाला एक चमचाभर, हळद, जिरे पावडर पावडर चवीप्रमाणे मीठ. आता याला मिक्स करून घेऊया. त्याच्यावर ठेवल्या बघा चाळण. बघा बारकाच कप आहे, त्यानं तांदळाचं पीठ एक कप चाळून घेऊया. कॉर्नफ्लॉवर बघा एक चमचा, त्याला बी चाळून घेऊया. पाणी एक कप बेसन पीठ, त्याला बी चाळून घेऊया. टाकूया लिंबूचा रस, त्याला मिक्स करून घेऊया. ओतूया थोडंसं पाणी, चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलंय, जास्त पातळ नाही केलेलं, एवढं बरोबर आहे आपलं पीठ. थोडंसं बघा खायचा सोडा घेतलाय, त्याच्यात टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया.
भिजवलेले बघा, त्यातलं पाणी नाही वापरायचं आपणाला, नुसतं चणे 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 सगळं आणि मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता तेल बी साईडला तापले आपलं चांगलं, आता सोडूया आपण. बघा छान असं तळून घेऊया. गॅस कमीच करायचा, छान अशी कुरकुरीत तळते. बघा छान तळल्या ते काढून घेऊया. आवाज यायला लागलाय. असं सोडायचं एक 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 एक. ते छान आपले चणे तळायला लागले ते छान कुरकुरी उस्तर ना भाजून घ्यायचं, म्हणजे छान लागतात. छान असं तळलंय, काढून घेऊया एका प्लेटात. बघा आवाज कसा यायला लागलाय मस्त. सगळं असंच बनवून घेते. तळायचा बघा आपणाला लसूण घेतलाय असा एक एक पीस करून, कढीपत्ता घेतलाय आणि हिरवी मिरची तळून घेऊया. तर लसूण तळायच नाही बघा, एक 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 असं वेगळं काढून घ्यायचं. काढून घेऊया लसूण. लसूण जरा चेचून का नाही तळून घ्या. आता तळूया. छान तळलाय बघा, काढून घेऊया. मिरची बी तळून घेऊया. जरा लांब सरायचं नाही तर लय उडत्या मिरची. छान तळल्या मिरची बी काढून घेऊया. गॅस करूया बंद.
तर बघा आता वरनं आम्ही मस्त असा कापलेला कांदा टाकून घेऊया. तर हे बघू शकताय तुम्ही, आपला मस्त असा चना कोळीवाडा बनवून एकदम रेडी आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप चटपट असा रेसिपी आहे. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. बघा खूप क्रंची आहे आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मला नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कसा वाटला. पुन्हा एका न-, अ-, अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत फ्रेंड्स खात राहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Till then friends, take care, thanks for watching and bye bye.